एक देश इवलासा, समुद्रकिनारी वसलेला, निसर्गाने रमलेला भारत माझा देश. भारत देश म्हणजे काय? तिन्ही बाजूनी समुद्र आणि एका बाजूला हिमालय, अशा निसर्गरम्य वातावरणात वसलेला देश म्हणजे भारत देश. शेतीप्रधान देश म्हणजे भारत देश आणि विविधतेत एकता टिकवणारा देश म्हणजे भारत देश. असा आपला भारत देश विद्यार्थी मित्रांनो सर्व गोष्टींनी संपन्न असून सुद्धा अजूनपर्यंत विकसित भारत का बरं झाला नाही? याच्यावरच विचारमंथन करण्यासाठी आजच्या विचारमंचानं आपल्या समोर विषय ठेवलेला आहे 2047 विकसित भारत युवकांसाठी युवकांद्वारे. विद्यार्थी मित्रांनो, विकसित भारत यावर आपण विचारमंथन करत असताना सर्वप्रथम आपल्याला विकसित भारत म्हणजे काय हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, विकसित भारत म्हणजे या देशाची अर्थव्यवस्था किंवा या देशाची जीडीपी मजबूत असणं म्हणजे विकसित भारत होय का? तर नाही विद्यार्थी मित्रांनो, ते असणं गरजेचेच आहे, पण त्याचबरोबर या देशातील गरीबातल्या गरीब माणसाला शिक्षण भेटलं पाहिजे, या देशातील गरीबातल्या गरीब माणसाला आरोग्य सेवा भेटली पाहिजे, या देशाच्या शेवटच्या टोकापर्यंत राहणाऱ्या माणसाला सामाजिक न्याय असेल, रस्ते असेल, वाहतूक असेल, आरोग्य सेवा असेल, दवाखाने असेल, या सर्व प्रकारच्या सोयी ज्या दिवशी या देशातील शेवटच्या टोकापर्यंत राहणाऱ्या नागरिकाला पोहोचेल त्या दिवशी आपला भारत देश विकसित भारत देश म्हणून ओळखला जाईल. मग विद्यार्थी मित्रांनो, या सर्व विजन आपल्याला कधीपर्यंत साकार करायचंय? तर आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान डॉक्टर नरेंद्र मोदी यांनी हे विजन 2047 पर्यंत आपल्याला पूर्ण करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. मग हे विजन पूर्ण करण्यासाठी युवकांचीच निवड का बरं केली असेल विद्यार्थी मित्रांनो? तर युवकांची निवड यासाठी केलेली आहे की आपल्या भारतीय लोकसंख्येतील सर्वात जास्त वाटा हा युवकांचा आहे मित्रांनो. आणि युवकांच्या अंगामध्ये ताकद असते, मातीशी मस्ती आणि आकाशाची दोस्ती करण्याची धमक या तरुण युवकांमध्ये असते विद्यार्थी मित्रांनो. मग ह्या तरुण युवकांनी काय केलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो? तर आपल्या देशातील तरुण युवक आपल्या देशामध्ये शिक्षण तर घेत आहेत विद्यार्थी मित्रांनो, पण काही उच्च शिक्षण घेतल्यानंतर आपल्या देशातील तरुण युवक हे विदेशामध्ये जॉबसाठी जातात. त्या तरुण युवकाला विचारलं, अरे तू भारतामध्ये का जॉब करत नाही, भारतामध्ये का रोजगार करत नाही? त्यावेळी त्या तरुण युवकाचं उत्तर असतं की मला या भारत देशामध्ये पॅकेज कमी आहे. अरे पण तुला ह्या मातीमध्ये तू जन्म घेतला ना रे, ह्या मातीमध्ये तू शिक्षण घेतलं, अरे ह्या तू काहीतरी देशाचं देणं लागतो. ह्या तरुण युवकाने त्याची जबाबदारी ओळखली पाहिजे. विदेशामध्ये काम न करता आपल्या देशामध्ये येऊन काम केलं पाहिजे, आपल्या देशामध्ये संशोधन केले पाहिजे. त्यावेळी आपल्या देशाचा विकसित भारत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्याचनंतर विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या युवकाला क्रीडा क्षेत्रामध्ये आवड असेल तर त्या युवकानं क्रीडामध्ये स्वतःला इतकं झोकून दिलं पाहिजे की क्रीडा क्षेत्रातला सर्वोच्च सुवर्ण पदक आहे ते आपल्या देशाला कसं जास्त मिळवता येईल त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. एखाद्या विद्यार्थ्याला कला आणि संगीत क्षेत्रामध्ये आवड असेल त्यावेळी त्या युवकानं कला आणि संगीत क्षेत्रामध्ये स्वतःला इतकं झोकून दिलं पाहिजे की कला आणि संगीत क्षेत्रातला सर्वोच्च पुरस्कार हे आपल्या देशाला भेटला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो.
त्यासाठी हे सर्व साध्य करण्यासाठी प्रत्येक तरुण युवकाला आपापली कर्तव्य आणि जबाबदारी ओळखणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येक तरुणाच्या, युवकाच्या अंगामध्ये राष्ट्रभक्ती असणे गरजेचे आहे. राष्ट्रभक्ती म्हणजे काय, की आपल्या देशाचेच खेळाडू मॅच मध्ये जिंकले पाहिजेत, आपला भारत देशच विकसित भारत व्हायला पाहिजे. ही उत्कंठ अशी भावना ज्या देशातील तरुण युवकांच्या आणि युवतींच्या अंतःकरणामध्ये असेल तर त्या देशाला विकसित भारत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, असं मला वाटतं. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.